मला दिलं या भरपूर. हा? बरोबर ना? ऐका, सगळ्यांनी ऐका. आव्हा देणाऱ्यांनी दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हाताने. नवीन गाणं आहे. आवडलं तर टाळी वाजवा बरं का, आवडलं तर. आव्हा देणाऱ्यांना दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हाताने. मला मला तरी दिले आप्पा. आव्हा देणाऱ्यांनी दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हाताने. एक मडीच्या कानिफनाथान अन एक बाई येडाई मातान. मडीच्या कानिफनाथान अन एक बाई येडाई मातान.
मडीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान. मडीच्या कानिफनाथान आणि येडाई मातान.
एक बाई कानिफनाथान अन एक येडाई माझ्या मातान. वा वा.
एक बाई कानिफनाथान, येरमाळ्याच्या मातान.
अमोल सकट.
एक बाई कानिफनाथान, एक येरमाळ्याच्या मातान.
अमोल सकट, इंडियन आयडल फेम, माझे बंधू यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. तसेच आमचा बापू SK brothers यांच्या वतीनं सुद्धा या मोकळ्यासाठी प्रेमाची भेट आली का? हे जे मला बक्षीस देत आहेत ना, हा फक्त बहाणा आहे, बहाणा. हे जे मला बक्षीस देताय तुम्ही, हा फक्त बहाणा आहे. खरे देणारे कोण आहेत? एक बाय कानिफनाथान, एक मडीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान.
मडीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान. मडीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान.
अंतरा तर ऑनलाईन जाता. एक मडीत बसवून सोडवतोय 52 कुडी. कुडी कसलं बी कोडं जावं मडीत घेऊन. एक मडीत बसून सोडवतोय 52 कुडी. एक येरमाळ्यात बसली 52 खोडी.
माळ्यात बसले 52 खोडी. एक येरमाळ्यात बसले 52 खोडी.
असं पण असूच शकतंय नाथाचं गाणं, मी विचार केलाय स्वतःनं. असं बी गाणं बनूच शकतंय, मी विचार केलाय स्वतःनं. एक मढीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान.
मढीच्या कानिफनाथन आणि एक बाई येडाई मातान. मढीच्या कानिफनाथन आणि एक बाई येडाई मातान.
वा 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 वा. आमचा पुतण्या ए अश्व, इकडे ये, इकडं ये इकडं. ह्याच्या बड्डेला नव्हतो आलो मी, पण ह्याचा बड्डे आजच साजरा झाला की झाला ना? गाणं म्हण. अरे नऊ जणाकडं उदीची पुडी, नऊ जणाकडं उदीची पुडी, झाकून गेली काया कुडी. आता इथं सगळे लिहिणारे पण खतरनाक आहेत बरं का. सोनू साठे आहेत, आकाश शिंदे आहेत, राहुल जाधव आहेत, के के आहे, आमचा आशिष शिंदे आहे, पवन आहे. अजून कोण राहिलेली नजर चुकीनं, सगळेच कलाकार या ठिकाणी आहेत. अथर्व आहे, कारण हे सगळे हुशार म्हणजे ज्यांना शब्द कळतात. ओमकार देडे आहे, सुधीर आहे, देवा आहे. अहो झाकून गेली काया कुडी, नऊ जणाकडे उदीची पुडी. ऐका, अहो नऊ जणाकडे उदीची पुडी, झाकून गेली काया कुडी. साऱ्या रुद्राक्ष माळीत, सारे रुद्राक्ष माळीत.